Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मंद्रूप अप्पर तहसीलदार कार्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. प्रजासत्ताक दिनानिमित्त मंद्रूप येथील अप्पर तहसील कार्यालयात अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी माजी सहकार मंत्री तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख, मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन थेटे यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. तसेच मंद्रुपचे पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे व मंद्रुप पोलिसांतर्फे सलामी व मानवंदना देण्यात आली. प्रारंभी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून अप्पर तहसील कार्यालय यांच्याकडून संविधान वाचन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्या विद्युलता कोरे, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, मंद्रुपचे सरपंच कलावती खंदारे, हनुमंत कुलकर्णी, गौरीशंकर मेंढगुदले, माजी सरपंच विश्वनाथ हिरेमठ, श्रीमंत डोमनाळे, RD Gosavi यांच्यासह तलाठी व कार्यालयातील कर्मचारी, लोकप्रतिनिधी, अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. कोरोना व ओमायक्रॉनचा सर्व नियम पाळत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं संपूर्ण देशवासियांना, महाराष्ट्राच्या जनतेला, विशेष करून सोलापूर जिल्ह्यातील आणि दक्षिण तालुक्यातील जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं आज संविधानचं वाचन केलं, या वाचनाप्रमाणे सर्वांनी अंमलबजावणी करावी या निमित्तानं आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.
गार्ड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे.
यानंतर
Angel Broking is now Angel One. पर क्यों?
त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.